गेल्या आठवड्यात खातगाव येथील विलास गायकवाड या घरातील कर्त्या पुरुषाचा वीज पडून मृत्यू झाला होता. त्या गायकवाड कुटुंबाचं सांत्वन करत आमदार सुहास कांदे यांनी रोख रकमेसह 6 महिने पुरेल इतकं अन्नधान्य व किराणा देऊन खऱ्या अर्थानं कुटुंब प्रमुखाची भूमिका बजावली. या मयत विलास गायकवाडच्या कुटुंबातील वृद्ध आई, वडील, पत्नी, 1.5 वर्षाचा मुलगा, 1.5 महिन्याची मुलगी असा परिवार आहे. या सर्वांची जबाबदारी लोकांच्या शेतात मजुरी करून पार पाडत होता. मात्र गेल्या आठवड्यात या ठिकाणी जोरदार पाऊस पडला. त्यावेळी विलास गायकवाड हा मका लागवड करण्याच्या कामासाठी शेतात जात असताना त्याच्यावर वीज कोसळून त्याचा जागीच मृत्यू ओढावला होता. त्यावेळी आमदार सुहास कांदे हे मुंबईला गेले होते. त्यांनी तातडीने नांदगाव येथे खातगाव गाठले व या अपघातग्रस्त गायकवाड कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं आणि मी जी अगदी छोटीशी मदत नम्रपणे करतोय ती स्वीकारण्याची विनंती या कुटुंबाला केली असता त्यांनाही गहिवरून आलं. आमदार सुहास कांदे यांनी यावेळी सदर गायकवाड कुटुंबाला रोख 50,000 रुपये, 2 क्विंटल धान्य, 6 महिने पुरेल इतका जीवनावश्यक किराणा दिला आणि या मृत विलासच्या पत्नीला आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करणे सुलभ व्हावे यास्तव कुठेतरी शिपाई किंवा तत्सम नोकरी मिळवून देण्याचे आश्वासन दिलेच. त्याचबरोबर शासकीय 4 लाखांची मदत येत्या 8 दिवसात मिळवून देईन आणि तो धनादेश मी स्वतः घेऊन येईन असा शब्दही यावेळी दिलाय. याप्रसंगी राजेंद्र पवार, बबलू पाटील, प्रकाश घुगे, किशोर लहाने, अंकुश कातकडे, शाईनाथ गिडगे, सोमनाथ घुगे, मनमाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक घुगे आदींसह शेकडो शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते.